आनंद देणारा व्हावा. या ठिकाणी माझे बाबा जे आज रिटायर झाले, त्यांच्या सेवानिवृत्ती निरोप सोहळ्यात उपस्थित राहणारे सर्व माझ्या सर्वांना माझा नमस्कार. मी आदर्श भास्कर यांचा नातू तुम्हाला सांगू इच्छितो की माझे बाबा एक ऑफिसर असूनही त्यांनी घराचे पण कामे सांभाळले, जसे शेती करणे. त्यांच्याकडं एक गुंठे शेती आहे. ते सकाळी पोलीस स्टेशनला जाताना आधी शेतीला पाणी द्यायचे व त्यांचे सुट्टीच्या दिवशी देखील ते ठाण्यात जायचे व ड्युटी करायचे. जेवढे ते ड्युटीला महत्त्व देते तसेच ते घरी पण राहते. काही काम असल्यास व ते बाहेर असल्यास व फोन आल्यास ते वीस मिनिटात ठाण्यात हजर. असे माझे बाबा आहेत व यांच्या या सोहळ्यात येण्यासाठी माझं खूप तुम तुमचं खूप खूप धन्यवाद. शेवटला मी एक सांगू इच्छितो की कुटुंबाची जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही कष्ट केले अपार. आता ही वेळ म्हणजे थांबा आणि करा थोडा आराम. आपणास सेना वृ सेवावृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.